नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 सराव संच 1.3 मधील 7वा प्रश्न सोडवणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला तर व्हिडिओला लाईक करा आणि आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच ह्या व्हिडिओला तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत व्हॉट्सअपवर शेअर करा, म्हणजे त्यांना देखील आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. ह्या सराव संचातील बाकीचे सर्व प्रश्न आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर इथे त्यांनी एक आकृती दिली आहे आणि प्रश्न विचारला आहे की चौकोन ABCD हा समांतरभुज चौकोन आहे. बाजू BC वर E हा एक बिंदू आहे. रेषा DE ही किरण AB ला T बिंदूत छेदते, तर DE गुणिले BE बरोबर CE गुणिले TE सिद्ध करा. तर बघा, आपल्याला दोन बाजूंचा गुणाकार गुणिले दोन बाजूंचा गुणाकार सिद्ध करायचा आहे. तर ह्या चारही बाजू कोणत्या त्रिकोणांच्या आहेत ते अगोदर आपण शोधूयात. तर बघा, DE बाजू इथे आहे, BE बाजू इथे आहे आणि CE बाजू ही इथे आणि TE बाजू ही इथे. तर बघा, आपण ह्या चारही बाजू आकृतीमध्ये शोधल्या आहेत आणि त्यावरून आपल्याला हे कळतंय की ह्या चारही बाजू त्रिकोण DEC आणि त्रिकोण TEB मध्ये आहेत. म्हणून सर्वात अगोदर आपण हे दोन्ही त्रिकोण समरूप आहेत हे सिद्ध करूयात. म्हणून लिहून घ्या, त्रिकोण DEC आणि त्रिकोण TEB मध्ये. आता प्रश्नामध्ये त्यांनी काय सांगितलं आहे की ABCD हा समांतरभुज चौकोन आहे, म्हणजेच बाजू AB आणि बाजू CD ह्या एकमेकांना समांतर आहेत. जर ह्या दोन समांतर बाजूंना BC ही छेदिका छेदत असेल तर जे व्युत्क्रम कोन तयार होतात ते एकमेकांना समान असणार आहेत. म्हणजेच कोन B आणि कोन C हे एकमेकांना समान असणार आहेत. म्हणून लिहून घ्यायचं आहे, पहिल्या त्रिकोणामध्ये कोन DCE बरोबर दुसऱ्या त्रिकोणामध्ये कोन TBE हे एकमेकांना समान आहेत, कारण लिहायचं आहे व्युत्क्रम कोन. आता बघा, ह्या दोन्ही त्रिकोणांचं जर आपण निरीक्षण केलं तर दोन्ही त्रिकोणांमध्ये कोन E हा एकमेकांचा विरुद्ध कोन आहे. म्हणजेच काय, तर पहिल्या त्रिकोणामध्ये कोन DEC बरोबर दुसऱ्या त्रिकोणामध्ये कोन TEB एकमेकांना समान आहेत, कारण आहे विरुद्ध कोन. आता या दोन्ही त्रिकोणांमध्ये आपण दोन कोन समान शोधले आहेत, म्हणजे हे दोन्ही त्रिकोण कोको कसोटीनुसार समरूप आहेत. म्हणून लिहून घ्यायचं आहे, त्रिकोण DEC समरूप त्रिकोण TEB आणि पुढे कारण लिहायचं आहे कोको कसोटी. आता जर दोन त्रिकोण एकमेकांना समरूप असतील याचाच अर्थ काय, तर त्यांच्या संगत बाजूंचं गुणोत्तर हे समान असणार आहे.
म्हणून आता आपण संगत बाजूंचं गुणोत्तर लिहून घेऊयात. तर पहिल्या त्रिकोणाची बाजू घेऊयात आपण DE छेद दुसऱ्या त्रिकोणाची संगत बाजू घेऊयात TE बरोबर पहिल्या त्रिकोणाची बाजू घेऊयात CE छेद दुसऱ्या त्रिकोणाची संगत बाजू घेऊयात BE. आता आपण तिसऱ्या बाजूचं गुणोत्तर देखील लिहू शकतो, मात्र आपल्याला ते इथे गरजेचं नाही म्हणून मी लिहित नाही, तुम्ही लिहिलं तरीही चालेल. आणि आता इथे पुढे कारण लिहून घेऊयात समरूप त्रिकोणाच्या समरूप बाजू. आता ह्या बाजूंचं जे गुणोत्तर आपण लिहिलं त्यांचा आपण तिरकस गुणाकार करूयात. तर बघा DEचा गुणाकार होईल BE सोबत, म्हणून DE गुणिले BE बरोबर CEचा गुणाकार होईल TE सोबत, म्हणून लिहून घ्यायचं आहे CE गुणिले TE. तर हेच आपल्याला सिद्ध करायचं होतं, म्हणून याला आपण फ्रेम बनवून घेऊयात, कारण की आपलं हे सिद्ध झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच ह्या व्हिडिओला तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, म्हणजे त्यांना देखील आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. आपल्या पुढील व्हिडिओची लिंक मी इथे बाजूला देईन, त्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तसेच ह्या सराव संचातील आणि प्रकरणातील बाकीचे सर्व प्रश्न आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ते व्हिडिओ देखील पाहून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.